peth येथील होळी यात्रा निमित्त बाजार गजबजला. पारंपरिक उत्साहात होळीच्या बाजारासाठी लोकांची लगबग सुरू. होळी हा भारतातील प्रमुख सण आहे. या सणाला आपण शिमगा असेही म्हणतो. हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला गावोगावी साजरा केला जातो. होळीच्या निमित्ताने peth येथे यात्रा भरते. वर्षभर कामाच्या निमित्ताने सर्वत्र विखुरलेले गावाकडील बांधव या जत्रेच्या निमित्ताने गावाकडे येत असतात. मोठ्या उत्साहाने वाजत गाजत आणि नाचत हा उत्सव साजरा करत असतात. ठिकठिकाणी आदिवासी बहुल गावात हा बाजार भरवण्यात येतो. या बाजाराच्या निमित्ताने खास आदिवासी शैलीतील ढोल ताशांच्या गजरात अनोख्या पद्धतीने नृत्य करण्याची परंपरा सुद्धा आजही हे बांधव जोपासत आहेत. होळीच्या सणासाठी लागणाऱ्या वस्तूंचे खरेदीसाठी बांधवांची लगबग सुरू झाली आहे. या यात्रेची निराळीच मजा असते. तरुण, तरुणी, वयस्कर, लहान मुले सगळेच होळीच्या जत्रेचा आनंद घेतात. प्रामुख्याने होळीला खासकरून खजूर, खोबरा, डाळ्या, बटाटे, कांदे आदींची खरेदी, कपडे खरेदी करण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. Maharashtrabhumi न्यूज साठी मनोहर भोये.